नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. बघा मित्रांनो, आज 28 मे 2025. जर सॅटेलाईट इमेजमध्ये बघा, तुम्ही स्क्रीनवर टाकतो मी, सॅटेलाईट इमेजमध्ये असं दिसतंय की मध्य प्रदेशवरती एक मोठा ढगांचा समूह दिसतोय आणि बंगालच्या उपसागरात एक मोठा ढगांचा समूह दिसतोय. आता जो मध्य प्रदेशवर ढगांचा समूह दिसतो तो उत्तर महाराष्ट्रावर येताना दिसतोय. त्यामुळे 10 वाजता आज बघा बाहेर जबरदस्त पाऊस आमच्याकडे चालू आहे. तर हा पाऊस दक्षिणेकडे सरकेल, म्हणजे अहिल्यानगरकडे, कोपरगावकडे आणि नाशिकला पूर्ण व्यापेल तो 11 वाजेपर्यंत. त्यामुळे जोरदार पाऊस नाशिक जिल्ह्यात हा उत्तर बाजूने तर पश्चिमेकडे तो पश्चिम दक्षिण बाजूला सरकेल, तर हा अंदाज आहे. तर मित्रांनो बघा, ज्या पद्धतीने तुम्ही सॅटेलाईट इमेज बघितली, वॉटर वेपर इमेज देखील स्क्रीनवर टाकली आहे आणि वाऱ्याच्या दिशा ही इमेज देखील स्क्रीनवर टाकली आहे. तर अरबी समुद्रामध्ये ज्या काही गोष्टी होत्या मान्सून येण्याकरता त्या अनुकूल झालेल्या आहेत, परंतु इंडियन ओशन डायपोल पॉझिटिव्ह आहे आता, परंतु तितकासा पॉझिटिव्ह नाही येतो. न्यूट्रल कंडिशन टू पॉझिटिव्हकडे झुकताना दिसतो, म्हणजे न्यूट्रल टू पॉझिटिव्हकडे, म्हणून वीक बाष्प येणार आहे आपल्याकडे. आता जर सध्याची परिस्थिती जर बघितली तर साधारणपणे मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता आहे, हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. तर बघा, जे कमी दाबाचं क्षेत्र किंवा डिप्रेशन जे बनलेलं होतं ते 2 दिवस अजून महाराष्ट्रामध्ये रेंगाळतंय, म्हणजे 28, 29 आणि 30 तारखेपर्यंत. 30 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये ते रेंगाळतंय. नंतर ते जे लो प्रेशर बनलेले आहे बंगालच्या उपसागरात त्याच्यामध्ये ते मर्ज होऊन जातं, नंतर त्याच्याकडे त्या दिशेने तो फ्लो जातो. परंतु नंतर 30 तारखेनंतर किंवा 1 तारखेनंतर पाऊस हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उघडीप देण्याची शक्यता आहे. त्या काळात मात्र मान्सूनचं आगमन झालेलं आहे मुंबईच्या आसपास, त्याच्यामुळे बाष्प हे महाराष्ट्रावरती येत राहील. पश्चिम बाजूने बाष्प हे महाराष्ट्रावरती पालघर, रायगड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागावरून महाराष्ट्राच्या भूमीवरती बाष्प येईल. मात्र ते बाष्प वीक असल्यामुळे फक्त एक ऑफशोअर ट्रॉप विकसित होते आणि पश्चिम बाजूलाच तो पाऊस सक्रिय राहील. अन्य महाराष्ट्रामध्ये 1 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत बराचसा पाऊस हा कमी दिसतो. 7 तारखेला थोडासा पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होते, परंतु त्यास अजून इंटेन्सिटी कमी आहे 7, 8, 9 आणि 10 जूनला, परंतु त्यात इंटेन्सिटी कमी दिसते पावसाची. उत्तर महाराष्ट्राचा विचार केला तर जे काही पश्चिम बाजूने बाष्प येईल नैऋत्य मोसमी मुंबईकडून नैऋत्य मोसमी वाऱ्यांचं, तर ते बाष्प साधारणपणे असं दिसतं की ते पश्चिम बाजूलाच फक्त पाऊस देईल. अन्य महाराष्ट्रामध्ये पावसाच्या ॲक्टिव्हिटीज ह्या 1 तारखेनंतर त्या ठिकाणी थांबताय. त्या काळामध्ये चांगला सूर्यप्रकाश देखील भेटेल आणि ढगाळ वातावरण देखील असेल. या दोन्ही परिस्थिती असेल, ढग आणि ऊन, ऊन सावलीचा खेळ आपण ज्याला म्हणतो तशी परिस्थिती त्या ठिकाणी राहणार आहे. तर बघा आजची परिस्थिती जर बघितली तर आज स्क्रीनवरती इमेज बघा की एक मोठा ढगांचा समूह हा उत्तर महाराष्ट्राकडून दक्षिण बाजूला सरकतोय. त्या कारणास्तव जोरदार पाऊस हा नाशिक जिल्ह्यात त्या ठिकाणी होईल. अन्य जिल्ह्यात देखील दुपारनंतर पावसाच्या चान्सेस आहेत. हा अंदाज त्या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे अजून 2 दिवस साधारणपणे पावसाच्या ॲक्टिव्हिटीज या आपल्याकडे राहणार आहेत. आणि त्याच्यानंतर जी GFS मॉडेलची जी काही स्क्रीनवर मी इमेज टाकली ती देखील बघून घ्या. 1 तारखेनंतर असं दिसतं की पालघरपासून म्हणजे गुजरातपासून ते केरळपर्यंत फक्त किनारपट्टी भागातच पाऊस सक्रिय राहणार आहे. ऑफशोअर ट्रप विकसित होते वीक मान्सून असल्यामुळे. हा एक अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि आज देखील आजचा अंदाज मी सांगितलाच आहे, जे ढगांचा दायरा हा उत्तर दक्षिण बाजूला सरकतोय त्याच्यामुळे कदाचित मोठ्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता ही त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. त्यामुळे आज 28 तारीख, 28, 29 आणि 30 3 दिवस हा दुपारनंतर वळीव पावसाचा अंदाज त्या ठिकाणी आहे. त्यानंतर स्थानिक ढग देखील निर्माण होत आहे आणि लो प्रेशर तसं जर बघितलं तर लो प्रेशरच्या प्रभावामुळे हा चक्राकार स्थिती फिरत होती. जर रात्री जर बघितलं तर मराठवाड्यावर असणारा एक पट्टा हा मध्य प्रदेशकडे सरकला आणि मध्य प्रदेशपासून तो पट्टा पुन्हा एकदा नाशिक जिल्ह्याकडे सरकला आणि तो हळूहळू दक्षिण भागात सरकत आहे. त्यामुळे जोरदार पावसाची शक्यता त्या ठिकाणी आहे. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. आज लाईट नसल्यामुळे मला असा व्हिडिओ द्यावा लागला. बाहेर देखील जोरदार पाऊस त्या ठिकाणी सक्रिय आहे. पावसात देखील व्हिडिओ बनवण्याचा आम्ही प्रयत्न केला, परंतु मोबाईल टॉर्च लावूनच हा व्हिडिओ त्या ठिकाणी बनवला. तर हा अंदाज त्या ठिकाणी सगळ्यांनी लक्षात घ्या. आणि पावसाच्या चान्सेस देखील 1 तारखेनंतर कमी होत आहे, हा देखील अंदाज तुम्ही लक्षात घ्या. धन्यवाद.